नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबींवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जुलैपासून सुरू झालेले असून राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबींवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूयात. राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या लक्ष केंद्रित करण्यात येत आहेत. यामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सातवा वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबत श्री किरण सरनाईक, श्री विक्रम काळे तसेच श्री सत्यजित तांबे यांनी प्रश्न उपस्थित केले असता सदर बाबीवर कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागास निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आतापर्यंत दोन हप्ते प्रदान करण्यात आलेले आहेत. यामुळे उर्वरित हप्ते हे तात्काळ अदा करण्याबाबतची कार्यवाही करण्याची चर्चा अधिवेशनामध्ये झाली आहे. यावर शिक्षक आमदारांनी लक्ष वेधले आहे. श्री कपिल पाटील श्री कपिल पाटील यांनी अधिवेशनामध्ये राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची खाती ऑनलाईन करण्याबाबत प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर याबाबत तात्काळ कार्यवाही महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. तर सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षासाठी भविष्य निर्वाह निधी लेखा स्लिप प्रदान केल्या आहेत. सदर संकेतस्थळावर सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षाचा जी पी एफच्या स्लिप डाउनलोडिंग प्रिंटिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जर सदर स्लिपमध्ये काही त्रुटी चुका आढळून आल्यास आपल्या संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्यामार्फत वरिष्ठ महालेखापाल मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.